तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती. आणि आज आम्ही आलो आहोत, कुठे आलो आहोत?
गार्डन.
आज आम्ही गार्डनला आलो आहोत. कुठलं गार्डन आहे हे? हां,
जिंगल बेल गार्डन.
कुठलं गार्डन आहे हे?
खाने को तो नहीं है कुछ.
नाही नाही, खाणे का कुछ नाही आहे. तर इकडे आलो ध्रुविकाला दाखवायला. काय काय दाखवायला आम्ही ध्रुविकाला आलो जुहूला घेऊन.
जा ध्रुविका, जी ले तेरी जिंदगी, भाग.
<laughs> हे बघा, दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेरा आहे. तर आता आम्ही आलो सांताक्रूजच्या इकडे आणि विरारच्या गार्डन आम्ही आता आलो सांताक्रूजला.
गार्डन को भी
आणि इकडे ध्रुविकाला दाखवतोय. काय दाखवतोय ध्रुविकाला? हे बघा ध्रुविका, विमान. हे बघ, ते इकडे विमानाची प्रतिकृती आहे इकडे. ते ती ध्रुविकाला दाखवायची आहे. थांब, आत मी एंट्री आहे. तर रे ध्रुविका थांब, पहिले एंट्री आहेत का बघूया. ते बघा इकडे विमानाची प्रतिकृती आहे, सांताक्रूज पोलीस स्टेशनच्या समोरच आहे. आणि ती बघ, तिला पकड. आणि ध्रुविकाला हेच दाखवायला आणलेलं आहे विमान. इकडे मस्तपैकी इकडे विमानाचं आहे, समोर आहे सांताक्रूज पोलीस स्टेशन. कसं वाटतंय? हाय ध्रुवी, कसं वाटतंय? चला आपण पण बघूया. हे बघा इकडे हे कॉकपीट आहे विमानाचं. हे आम्ही लहानपणी आलो ना तेव्हा पण होतं, कळलं का? आणि हे विमानाचं शेपूट आहे शेवटचं. आणि या खिडक्या दिलेल्या आहेत इकडे, सीट्स दिलेल्या नाहीत. तू कधी आलेलं इकडे लहानपणी?
नाही, पहिल्यांदा.
आलं आलं. इकडे लाईट्स नाही आहेत आणि इकडे वॉचमॅन आहेत, म्हणजे काय कोणी काय घाण गिन करू नये. <laughs> आणि हा बाहेरचा परिसर पूर्ण.
चलो हम अभी लैंडिंग अरे
आता इकडे इकडे बाहेर जाऊया बाबू. कसं वाटलं विमान? मस्त विमानच आहे. चला आता तुमचं झालं का प्रवास करून विमानाचा? झाला? सोनू विमान द्या गेला. ही बरं, ही सुंदर प्रतिकृती आहे. कशी वाटली विमानाची प्रतिकृती? विमानात बसल्याचा फील झाला आहे ना? शोना कुठे आली
ध्रुविका फोटो काढूया.
बाबो? फोटो काढ ये. आणि बाहेर इकडे बस स्टॉप आहे. आम्हाला रिक्षावाल्या काकाने जरा लांब सोडलं, त्यामुळे आमची पायपीट झाली. आणि आलं मला हेच दाखवायचं ध्रुविकाला विमान. कसं वाटलं? जा एक राऊंड म्हणून जात मध्ये जाते. आता आमचं इकडे विमानात आणि फिरून झालेलं आहे. आता हे समोर आहे वाकोला पोलीस स्टेशन. वाकोला नाही, सॉरी, सांताक्रूज पोलीस स्टेशन. आणि हे बघा विमान, हे विमान दाखवायला ध्रुविकाला आणलेलं. खूप दिवसाची इच्छा होती माझी, आहे ना मम्मा? तर चला आता आम्ही चाललो आहोत हरे राम हरे कृष्णाच्या देवळामध्ये. मग तिकडे जुहू चौपाटीला येऊया, कारण आता ऊन पण आहे, तर देवळात जाऊन येऊया. ध्रुविकाला देऊळ देऊळ दाखवायचं आहे. चला, मजा आली बाबू?
चला गाडीच्या स्टॉपला उभे आहेत, अजून बसचा पत्ता नाही. ध्रुवी कंटाळली, ध्रुवीला गरम झालं. बाप रे बाप. योगिता बस कुठे आहे? आता एक बस येते, ती पकडूया.
बसमध्ये
बसमध्ये बसूया. हां चला, ती बा आली बस. विमान आलेलं आहे इकडे, विमान आलेलं आहे आणि आमची बस पण आलेली आहे. चला बसमध्ये जाऊया आणि विमान चाललं. चला ती बस आली सोनू, ती बस आली, ती बघ. बसमध्ये बसलो आहोत आणि जीव कोरा झालाय. ध्रुविका तिकडे बसली आहे, योगिता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा. नाही, आता आम्ही जीव बस स्थानकाला उतरलो आणि आता आम्ही जातोय हरे राम हरे कृष्णाकडे. कसा आला प्रवास मम्मा?
छान,
आहे ना? आज समुद्र भरती पण आहे, बघितली ना मगाशी, भरपूर भरती आहे आणि गर्दी पण आहे.
भरपूर.
तोपर्यंत म्हटलं देवाचं दर्शन घेऊया, ऊन पण नाही आणि मी कसं देवाचं दर्शन घेतलं की बरं पडेल ना, है ना बाबडे? कसं वाटलं बसचा प्रवास?
मस्त.
ध्रुविकाला पहिल्यांदा बसमध्ये बसायचं होतं, पण उशीर होईल म्हणून रिक्षा घेतली मी, कारण बसला गर्दी होती. चला आता आपण पुढचा प्रवास करूया.
बसायला मिळालं नंतर.
मम्माला बसायला मिळालं, नंतर ध्रुविकाला मिळालं आणि मी बसलो. चलो नेक्स्ट.
उठे तर मला बसायला मिळालं.
हो आहे ना, चला आता पुढे जाऊया. आता आपण पोचतोय हे मुक्तेश्वर देवालय आहे, तिथे शंकराचं देवस्थान आहे, मुक्तेश्वर देवस्थान. आज गर्दी आहे जरा हरे राम हरे कृष्णामध्ये. आता मी चप्पल ठेवली इकडे स्टँडमध्ये आणि चला पाय धुवून घेऊया. पाय धुवून झालेली आहेत, गर्दी भरपूर आहे. तेव्हा पाठीमागे बघा तुम्ही. आणि आणि ध्रुविका चला आता आतमध्ये एंट्री घेतो, आतमध्ये बघू अलाउड असेल तर करू थोडं शूटिंग, नाही तर बघू कसं काय जमतंय. आम्ही आता परिक्रमा करतो. हे बघा सगळे वरती फोटो लावलेले आहेत. कसं वाटतं दर्शन?
छान.
गर्दी आहे ना, जरा आतमध्ये बसतो आपण.
चला ते
चल.
मंदिराच्या बाहेर आलो आहोत आणि इकडे आम्ही चाललो आहे आता इकडे. मध्ये आता आम्ही पावभाजी घेतली ध्रुविकासाठी आणि माझ्यासाठी. आणि हे काय आहे का भेळ आहे ना? हां, भेळ आणि ध्रुविका पावभाजी मी खातोय. आम्ही दोघे शेअरिंग करतोय ना बाबू. कशी आहे मम्मा, कशी आहे भेळ?
भेळपुरी छान आहे आणि पावभाजी आपली म्हणजे
छान आहे ना? ठीक आहे, ओके, जसं आहे तसे ठीक आहे.
म्हणजे आहे टेस्ट अशी, म्हणजे हेल्थ म्हणजे हायजीन एकदम चांगली आहे, व्यवस्थित आहे.
हां, पण आता उशीर झाला, थोडं थोडं हे करूया.
फक्त तूप भरपूर आहे पावभाजी.
तुपाचा मारा आहे. चला आम्ही नाश्ता करून घेतो. आमची आता इकडचे हरे हरेकृष्ण हरे रामाचं देऊळ बघून मस्त झालं आहे. कसं वाटलं सगळ्यांना?
छान वाटत.
भाऊ कसं वाटलं? प्रसाद खाल्ला तुम्ही का नाही? शेव बुंदी नाही, बुंदी खाल्ली ना? आणि बघ पाठीमागे आमचा परिसर हा सगळा याचा देवळाचा.
दाखवा सगळं गोल, मी दाखवते ह्यांना ना, मी दाखवते.
<laughs>
हे बघा.
बघतोय ना मी, त्याला माहिती सांगतो काय आहे ते.
हा सांगा
चला आता निघूया चौपाटीला. आता कॅन्सल, चौपाटी कॅन्सल.
आता कुठे घरी जायचं की चौपाटीला? ध्रुविका आता घरी जाऊया.
आता अखेर सात वाजलेत त्यामुळे ते ते सगळे जाते ते सगळ्यांना सांगतात की
ए ध्रुविका आता घरी ना, आता घरी जाऊया.
तुम्ही मम्मा काय विचारते, घरी जाऊया ना चौपाटीला? आता उद्या जाऊया.
उद्या इथेच, इथे परत उद्या इथे येऊया आपण. काय हो, उद्या यायचंय परत.
काय नको, चला. मी देवाचं दर्शन झालं, बस झालं. चौपाटीला भयंकर गर्दी आहे त्यामुळे नको.
अरे ध्रुविका बाय, ध्रुविकाने मला प्रसाद भरवली.
चला आता निघूया, गर्दी भरपूर वाढत चालली, आपल्या गाडी मिळणार नाही.
आणि आता बघ बाबा thank you. अमयने आज आम्हाला खूप छान सरप्राईज दिला. अचानक दुपारी आम्हाला सांगितलं की तुम्हाला नेतोय, तर खूप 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 चांगलं thank you.
काय नाही
म्हणजे एक एक नवरा, एक मुलगा, एक वडील म्हणून इतके सुंदर आहेत की ते खूप चांगले आहेत आणि सगळ्या गोष्टीत आम्हाला म्हणजे मजा आली.
आता चौपाटीवर गर्दी असणार आणि काळोख होईल, बघूया कसं काय है ना. चला चला, हरे कृष्णा.
हरे कृष्ण. Thank you Amay, आम्हाला एवढं छान छान फिरवता.
okay
चला,
चल ये ये, हात काढ, हात काढ, हात काढ, हे दाखवलेलं वरून.
कॅमेरा अलाउड आहे का माहिती नाही ना.
चलो चलो आगे जीव बस स्थानकावरती आणि बसला गर्दी बघ एवढी आहे. आता आम्ही ही बस सोडतो, दुसरीच वेळ तो दुसरी पकडूया आपण, ही नको बस पॅक आहे ना गाडी. बघूया जागा असेल आतमध्ये जाऊया. तर फायनली आम्हाला बस मिळाली, आम्ही चाललो आहे. चला कसा आता जर्नी आमची संपली, नंतर बघू. गाडी पकडली आहे, ध्रुविका बसली आहे. ध्रुविका ये भेटू परत. संपलेली आहे अर्ध्या दिवसाची. ध्रुविका ध्रुविका झोप आली आहे? अकरा मिनटं आहे. अच्छा तर चला आम्ही विरारला उतरले आहोत आणि आता वाजले किती आहेत? दहा वाजायला आलेले आहेत. तर उशीर झाला पण ठीक आहे थोडी, आणि ट्रॅफिक पण होतं तिकडे, त्याप्रमाणे आता आम्ही पोचलो. आता आम्ही घरी जातो. आमचे दोघे मॅचिंग झालं, मला एवढ्या वेळानंतर आता दिसत.
आणि मी पण मॅचिंग झाली तुला.
तू कुठे मॅचिंग आहे? तू पिवळी आहे. चला पिवळी पिवळी आणि लाल आहे.
अरे बाबा, तुमची तुमचा पट्टा आणि
हां हां आले शेम शेम. चला मग आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा,
करा आणि कमेंट करा.
कमेंट करा आणि असे असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. श्री स्वामी समर्थ.